नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव अपडेट झाले आणि बऱ्याच शेतकऱ्यांना कापूस विक्री करायचा आहे आणि पण मात्र त्यांना कापसाचे बाजारभाव मार्केटमध्ये किती चालू आहेत हे माहिती नाही. तर आज आपण तीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. मित्रांनो, जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर, आवक झाली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती किनवट, आवक झाली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे साठ रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक झाली नऊ हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती समुद्रपूर, पाच हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली दोन हजार दोनशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. अजून नवीन काही बाजार समितीचे बाजारभाव अपडेट होणार आहे ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूयात. त्यासाठी धन्यवाद.